नमस्कार मित्रांनो, पैसे गुंतवण्यापूर्वी स्वतःलाच विचारायचे महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही बऱ्याच ठिकाणी गुंतवणूक करता, परंतु असं होतं पैसे बुडल्या जाता, वापस देत नाही बऱ्याच वेळेस किंवा व्याज मिळत नाही आणि त्यातून होतो पश्चाताप. मग हा पश्चाताप जर टाळायचा असेल तर काही महत्त्वाचे प्रश्न आहे स्वतःचे स्वतःला विचारायचे किंवा जो तुमची गुंतवणूक करून घ्यायला येणार आहे त्याला पण विचारले तरी चालतील. बरं, हे काय विचारायचे, कसे विचारायचे याची सविस्तर माहिती या व्हिडिओत दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता सगळ्यात पहिला प्रश्न आहे, माझं स्वतःचं आर्थिक उद्दिष्ट काय आहे आणि गुंतवणुकीचा कालावधी काय आहे? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की बऱ्याच लोकांना माहिती नाहीये मी पैसे टाकतोय कशासाठी, फक्त माझ्याकडे तसेच पडताय याच्यासाठी मी टाकतोय, तर हे आर्थिक उद्दिष्ट होऊ शकत नाही. कारण की जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा तुम्ही तेच पैसे वापस काढाल, ज्याच्यामुळे गुंतवणुकीच्या कालावधीवर प्रश्न पडेल. दुसरी गोष्ट, गुंतवणूक कंपाऊंड इंटरेस्ट हा एक मॅजिकल फॉर्म्युला आहे आणि तो 8व्या वर्षानंतर काम करतो जवळपास. ओके, मग जर आपला गुंतवणुकीचा कालावधी 8 वर्षापेक्षा कमी असेल तर त्यावेळेस आपल्याला कंपाऊंडिंगचा चांगला फायदा मिळेल की नाही याच्याबद्दल शाश्वता नाही. त्याच्यासाठी तुमचं आर्थिक उद्दिष्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. मग आर्थिक उद्दिष्ट म्हणजे काय, की तुम्ही पैसे कशासाठी गुंतवताय? घर घ्यायचंय तुम्हाला, मुलांचं शिक्षण करायचंय, रिटायरमेंट प्लॅनिंग आहे, बाहेर कुठे फिरायला जायचंय आउट ऑफ कंट्री. मग अशा वेळेस तुम्ही या ठिकाणी जर ठरवून नाही मला 10 लाख रुपये साचवायचे, मला गाडी घ्यायची, 10 लाख रुपये पुढच्या 5 वर्षात साचवायचे, हा 1.5 लाख 1.75 लाख रुपये पर इयर पर ॲन्युअल मी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. हे झालं माझं आर्थिक उद्दिष्ट. हा पुढच्या 5 वर्षासाठी मी करणार आहे, हे झालं गुंतवणुकीचा कालावधी. सगळ्यात पहिले आता काय करायचं, तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल किंवा तुम्ही जर करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचं आर्थिक उद्दिष्ट काय आहे आणि तुमच्या गुंतवणुकीचा कालावधी काय आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट विचारायची, ही गोष्ट बरेच जण विचारत नाही स्वतःला, आणि जेव्हा त्यांना पैसे कमी दिसायला लागतात त्यावेळेस मी नुकसानीत आहे म्हणून त्यांनी गुंतवणूक काढून घेतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये 1 लाख रुपये टाकले, बरोबर. आता हे जे पैसे आहे 20 आणि 30 हजार रुपयावर करोना काळात आले होते. 1 लाखाचे किती झाले, 20,000, 30,000, बरोबर. मग अशा वेळेस तुम्हाला माहिती पाहिजे तुमची जोखीम किती आहे, तुम्हाला तुमचा नेचर काय जोखमीचा किंवा रिस्क ॲपेटायटर किती आहे, प्रोफाईल काय, रिस्क प्रोफाईल म्हणजे कसं की एखादा जरी त्याच्या 10,000तले 1000 रुपये जरी कमी झाले तर त्याला खूप नुकसान झाल्यासारखं वाटतं आणि तो पैसे काढून घेतो, परंतु हे नुकसान भरून निघणारं असतं.
जर तुम्ही मार्केट लिंक गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर. मग ही जोखीम स्वतःची स्वतःला माहिती पाहिजे, जेणेकरून तुम्ही जेव्हा पण इन्व्हेस्टमेंट करताय तेव्हा थोड्याशा थोड्याशा लॉसला घाबरून तुमची इन्व्हेस्टमेंट काढून घेणार नाही आणि तुमच्या परताव्यावर परिणाम होऊ देणार नाही. अशा प्रकारे आपल्या चॅनलचं नाव आहे, यूट्यूब चॅनल आहे आपलं Paisa Zala Motha सुरक्षित गुंतवणूक. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी किंवा तुम्हाला पर्सनल कन्सल्टन्सी पाहिजे तुमच्यानुसार संपूर्ण तुमच्या कुटुंबाचं संपूर्ण आर्थिक नियोजन करायचं असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. इन्व्हेस्टमेंट करायची असेल, टर्म इन्शुरन्स असू द्या किंवा साधा इन्शुरन्स असू द्या किंवा गुंतवणूक असू द्या, मार्केट लिंक सर्व सर्व आमची कंपनी करून देते. तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मी ही गुंतवणूक समजून घेतली आहे का? बऱ्याच जणांना ही गुंतवणूक समजतच नाही. बँकेत FD करता? हो, FD करतो. व्याजदर येतं? हो, व्याजदर पण येतं. मध्येच जर FD तोडलं तर काय होतं? तुमचं व्याजदर मिळेल का तुम्हाला? नाही. मग त्या दिवसापुरती मिळतं, बरोबर. पण तुम्ही ती FD तोडत असताना बँक तुमच्यावर काही पेनल्टी सुद्धा लावते, जे तुमच्या व्याजातून कमी येतं. जिथं 10,000ची FD केली, 11,000 येणार असाल तर तिथं 10,600 रुपये येतात, म्हणजे 400 रुपये तुमचा लॉस होतोय. ओके, मग ती काम कसं करते? मी जर आधीच प्री मॅच्युरिटी काढली तर त्याचा मला कशा प्रकारे तोटा होईल? जर लॉंग टर्म ठेवली अजून तर कशा प्रकारे फायदा होईल? एका वर्षाला जास्त व्याज मिळतंय की 3 वर्षाला जास्त व्याज मिळतंय? मग 3-3 वर्षाचे माझ्याकडे जर 5 लाख असेल तर एका वर्षी 1 लाख 3 वर्षाकरता, दुसऱ्या वर्षी 1 लाख 2 वर्षाकरता, अशा प्रकारे डिसेंडिंग किंवा असेंडिंग ऑर्डरमध्ये मी गुंतवणूक करू शकतो का, हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. मग त्याच्यासाठी काय की गुंतवणूक जी पण करताय, FD असू द्या, म्युच्युअल फंड असू द्या, डेप्ट फंड असू द्या, इन्शुरन्स असू द्या, तुम्हाला ते समजले पाहिजे. हा प्रश्न तुम्ही स्वतःलाच विचारायचा आहे. त्याच्यानंतर गुंतवणुकीची जोखीम आणि नफा किती, याच्या अगोदर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. जितकी जास्त तुम्ही रिस्क घेणार तितके जास्त रिटर्न तुम्हाला मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल, कुठल्याही कंपनीचा small cap fund, small cap फंडमध्ये काय असतं की ज्या छोट्या कंपन्या आहेत स्टॉक मार्केटच्या त्याच्यावर इन्व्हेस्टमेंट केले जाते, जेणेकरून काय होते की जेव्हा पण शेअर मार्केट चांगल्या प्रकारे वाढतील, या स्मॉल कॅप कंपन्या त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स देतात. मग आता ही जर सोपी माहिती तुम्ही जर लक्षात ठेवली तर तुमची गुंतवणूक योग्य आणि सुरक्षित ठिकाणी होईल. ओके, आणि रिस्क किती आहे, रिवॉर्ड किती आहे, रिस्क रिवॉर्ड रेशो सुद्धा याला म्हणतात, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर गुंतवणूक किती लवकर लिक्विडेट करता येईल.
तुम्ही सोनं घेतलं, व्यापाऱ्याकडे गेलं, सोनं मोडून देता लगेच, त्याच्यावर काही चार्जेस पण लावता, मोडण्याचे चार्जेस, ओके, मेकिंग चार्जेस घेताना लागलेले असतात. तुमची ही गुंतवणूक तुम्हाला जर समजत नसेल तर तिच्यात लॉस मिळतो, बरोबर. नंतर ही गुंतवणूक लिक्विडेट झाली, बट तुम्ही रिअल इस्टेटमध्ये घेतलं, फॉर एक्झाम्पल एखादं शॉप घेतलंय तुम्ही, शॉपची किंमत 10-12 लाख रुपये आहे, परंतु ती किती लवकर लिक्विडेट होईल हे तर आपण सांगू शकत नाही ना, कारण की विकणार कधी, घेणार कोण आणि कितीला घेणार, आपली डिमांड जास्त असेल ती डिमांडनुसार आपल्याला पैसे मिळतील का, हे सगळे गोष्टी तपासणं गरजेचं आहे. जनरली म्युच्युअल फंड, FD असू द्या, हे जास्त लिक्विडेट आहे, गोल्ड पण जास्त लिक्विडेट आहे आणि इझिली त्याचं रूपांतर पैशात तुम्ही करू शकता. यानंतर बघायचा खर्च, फी आणि कर काय काय लागतील, जेणेकरून तुम्हाला टोटल एक्सपेन्सेस जे आहे तुमच्या गुंतवणुकीवर ते तुम्हाला समजणार आहे. त्यानंतर आहे गुंतवणूक आणि जो गुंतवणूक तुम्हाला देतोय हे कायदेशीर आहे ना आणि फायदेशीर आहे ना. आता मागे एक ऑस्मॉस नावाची स्कीम निघाली होती, ऑस्मॉस कॉस्मॉस काहीतरी होतं ते, आणि त्याच्यात काय की 1200 रुपये भरायचे, तुम्ही लोक बनवायचे, 3 जण जोडायचे, मग तुमच्या अकाउंटला 1500 रुपये यायला सुरुवात होते. ओके, असंच आणखी 10 लोकांकडे करायचं. मग काय व्हायचं की जो वरती आहे, ज्याच्या जास्त ओळखी आहे, असे व्यक्ती काय करायले की तिथे पैसा कमवायले, परंतु जो खालच्या लेवलला आहे, ज्याच्याकडून व्यक्ती जोडल्या जात नाहीये, त्याच्या ठिकाणी पैसा कमवणं होत नाहीये. मग काय झालं, थोड्या दिवसात हे लोक पण गायब झाले वरच्या लेवलचे, बरोबर ना. त्याच्यामुळे तुम्ही जिथे गुंतवणूक करताय ही गुंतवणूक अधिकृत संस्थेकडे नोंदणीकृत आहे का आणि तुम्हाला जो सांगतोय तो परवानाधारक आहे का, हे तुम्ही आधी तपासलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर माझ्या आधीच्या गुंतवणुकीत ही नवीन गुंतवणूक कशी बसते. याच्या अगोदर तुमची जर काही गुंतवणूक असेल आणि सेम गुंतवणूक तुम्ही दुसऱ्यांदा जर करत असाल तर हे चुकीचं होईल ना. भरपूर लोक काय करता, एक FD करता, दुसरी करता, तिसरी करता. अरे पण तुम्ही FDच करताय ना, एकाच ठिकाणी गुंतवणूक करताय ना, तुम्ही त्याच्याऐवजी दुसऱ्या ठिकाणी टाका, स्टॉक मार्केटमध्ये काही टाका, काही गोल्डमध्ये टाका, काही म्युच्युअल फंडमध्ये टाका, अशा प्रकारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता ना. मग त्यावेळेस तुम्हाला हे पण चेक करायचं आहे की या दोन्ही गुंतवणुकी वेगळ्या आहे की नाही. जवळपास हे 8 प्रश्न आहे. आणि तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे आणि तुम्हाला जर याचं सखोल विश्लेषण पाहिजे आणि स्वतःची गुंतवणूक करायची असेल तर हा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉलिंग नंबर आहे, तुम्ही मेसेज टाकून माहिती घेऊ शकता. गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला आम्ही 5 in 1, 3 in 1 प्रकारे गुंतवणूक करून देऊ शकतो. संपूर्ण कुटुंबाचं आर्थिक नियोजन सुद्धा आम्ही करून देऊ शकतो. ओके, आमच्या वेबसाईटचं नाव आहे investingground.com. खाली काही लिंक दिलेले आहे जे की तुमच्यासाठी कामाचे आहे की आपलं फायनान्शियल प्लॅनिंग कसं पाहिजे, तर तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करून माहिती घेऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा. धन्यवाद.